श्री गुरवे नमहा श्रीपाद राजम शरण प्रपद्ये अध्याय बत्तीस नवनाथांचे वर्णन नवनाथांचा वृत्तांत श्रीपाद श्रीवल्लभांच्या दिव्य चरणांना स्पर्श करून मी त्यांना प्रश्न केला महाप्रभू नवनाथ या नावाने प्रसिद्ध असलेले सिद्ध योगी सर्व श्री दत्तप्रभूंचे अंशावतार आहेत असे मी ऐकले होते त्यांच्याविषयी सविस्तर माहिती आम्हास द्यावी अशी श्री चरणी नम्र प्रार्थना श्री नवनाथांचे नाव ऐकताच श्रीपाद प्रभूंच्या दोन्ही नेत्रामधून अमृतवृष्टीचा प्रवाह बहिर्मुख होऊन सृष्टीवर पडत असल्यासारखे वाटले त्यांच्या दृष्टीतून प्रेम चैतन्य प्रवाहित होत होते ते अत्यंत आनंदाने म्हणाले श्रोत्यांनो मच्छेंद्र गोरक्ष जालंधर गहिनी अडभंग चौरंग भरतरी चरपट आणि नागनाथ हे नवनाथ आहेत त्यांच्या स्मरणमात्राने शुभफल सिद्ध होते श्री दत्तप्रभूंची कृपा नवनाथांचे स्मरण करणाऱ्यावर अपार असते कलयुगाच्या प्रारंभापूर्वी श्री कृष्णाने उद्धवासारख्या महान भक्ताबरोबर तसेच समस्त यादवांबरोबर चर्चा करून आज नवनाथ या नावाने जाणले जाणाऱ्या नवनारायणांचे स्मरण केले ऋषभ चक्रवर्तीला शंभर पुत्र होते त्यातील नारायण अंशाने जन्मलेल्या नऊ जणांना नवनारायण म्हणतात त्यांची नावे कवी हरी अंतरिक्ष प्रबुद्ध पिप्पलायन अविर्होत्र द्रुमिल चमस करभाजन अशी होती हे सगळेच अवधूत स्थितीमध्ये राहणारे सिद्ध पुरुष होते माझ्या आज्ञेप्रमाणे या नवनारायणांनी धर्मसंस्थार्पणार्थ नवनाथ या नामरूपाने पृथ्वीवर पुन्हा अवतार धारण केला प्रथम पुत्र कवी हा मच्छेंद्रनाथ या नावाने जन्मला अंतरिक्ष जालंधर नावाने जन्मला यांच्या शिष्यरूपाने प्रबुद्ध कनिफा या नावाने जन्मला पिप्पलायन चरपटनाथ या नावाने जन्मला अविरहोत्र हा नागेश नाथ या नावाने जन्मला द्रुमिल हा भरतरीनाथ या नावाने जन्मला चमस रेवणनाथ रूपाने आणि करभाजन गहनीनाथ या नावाने जन्मला सृष्टीवर अनेक स्थानी काही कारणास्तव ब्रह्मदेवाचे वीर्य पडले त्यापासून अनेक ऋषी जन्मास येतील असे व्यास महर्षींनी आपल्या भविष्य पुराणात सांगितले होते उपरिचर नावाचा एक वसू होता त्याने एकदा उर्वशीला पाहिले आणि तो अत्यंत मोहित झाला त्यावेळी त्याचे वीर्य द्रवून यमुनेच्या पाण्यात पडले ते एका मासोळीने गिळले ह्या मत्स्यापासून मच्छेंद्रनाथांचा जन्म झाला कामदेव मनमथाला शिवाने क्रोधित होऊन आपल्या ललाट टागणीने जाळून भस्म केले त्या भस्मामध्ये सूक्ष्म रूपाने मनमथाचा आत्मा होता बृहद्रथाने जेव्हा यज्ञ केला त्या यज्ञकुंडातून जालंधर नाथांचा आविर्भाव झाला रेवा नदी म्हणजे सध्याची नर्मदा नदी या नदीमध्ये पडलेल्या ब्रह्मवीर्यापासून सिद्धांचा जन्म झाला एकदा थोडे ब्रह्मवीर्य एका नागाच्या शिरावर पडले ते भक्ष समजून नागिणीने खाऊन टाकले त्या योगाने ती नागीण गर्भवती झाली त्याचवेळी वेळी जन्मजय राजा सर्व नाग सर्पांना नष्ट करण्यासाठी सर्प याग करीत होता ब्राह्मणांच्या मंत्रोच्चाराबरोबर शेकडो सर्प नाग यज्ञकुंडात येऊन पडू लागले या महाभयंकर सर्प यागापासून वाचण्यासाठी तक्षकाच्या मुलीस एका मोठ्या वडाच्या झाडाच्या बुंध्यातील बिळात लपवले गेले त्या गर्भपिंडातून अविरहोत्राचा जन्म होणार असल्याने त्या अंड्यास त्या बिडात ठेवून तक्षकाची मुलगी स्वस्थानी निघून गेली यथासमयी त्या अंड्यातून वटसिद्ध नागनाथांचा जन्म झाला मच्छेंद्रनाथ देशसंचार करीत असताना एका स्थळी त्यांचा मुक्काम होता त्यांच्या दर्शनासाठी अनेक लोक येत असत एक वांज स्त्रीने मच्छेंद्रनाथांना नमस्कार केला व आपली व्यथा सांगितली नाथांनी भस्म मंत्रून दिले परंतु त्या स्त्रीने ते अविश्वासाने अव उकिड्यावर फेकून दिले त्या भस्माच्या अमोघ अशा संपन्नतेने त्यामधून गोरक्षनाथांचा जन्म झाला पार्वतीच्या विवाहासमयी पौरोहित्य करणारे ब्रह्मदेव तिचे अप्रतिम लावण्य पाहून तिच्यावर मोहित झाले आणि त्यांचा वीर्यस्त्राव झाला या कृत्याची त्यांना अत्यंत लज्जा वाटली आणि त्यांनी ते वीर्य आपल्या मांडीस पुसून टाकले त्या क्षणीस त्या वीर्याचे सात हजार भाग झाले आणि त्यातून वालखिल्य या नावाचे साठ हजार ऋषी जन्मास आले त्यातून थोडा भाग उरला होता तो कचरा समजून भागीरथी नदीत फेकला गेला तो कचरा नदीतील गवतात अडकून तेथेच राहिला त्यामध्ये बिपलायनाचा आत्मा शिरला आणि चरपटनाथाचा जन्म झाला कोलिकमुनींनी त्यांच्या पर्णकुटीतून बाहेर जाताना आपले भिक्षापात्र पर्णकुटीच्या बाहेर ठेवले त्याचवेळी सूर्याचे तेज त्या, त्या पात्रात पडले ते महर्षींना कळाले त्यांनी ते पात्र तेथेच सांभाळून ठेवले भरतरी या शब्दाचा अर्थ भिक्षापात्र असा होतो त्या पात्रातूनच एका नवनाथाचा जन्म झाला यामुळे त्यांचे नाव भरतरीनाथ असे पडले हिमालयातील एका पर्वतावरील घनदाट एक दा वर हत्ती झोपला होता एकदा ब्रह्मदेव सरस्वतीवर मोहित झाले आणि त्यांचे वीर्य द्रवित होऊन खाली पडले ते झोपलेल्या हत्तीच्या कानात पडले त्या कानातूनच प्रबुद्धाला जीवन प्राप्त होऊन त्याने जन्म घेतला कानातून जन्म घेतल्याने या नाथाचे नाव कर्णकनिफा असे पडले गोरक्षाने संजीवनी मंत्राचा जप करीत मातीमध्ये एक मनुष्याकार आकृती काढली त्या आकृतीतून करभाजनाला त्या संजीवनी मंत्राच्या सहाय्याने जीवन प्राप्त झाले आणि त्याने गहनीनाथ या नावाने अवतार धारण केला श्रीकृष्णांच्या आज्ञेनुसार या नवनारायणांनी आपले स्थूल शरीर मंद पर्वतावर समाधी अवस्थेत सांभाळून ठेवले आणि अंशावताराने नवनाथ नामरूपाने पृथ्वीवर जन्म घेतला धर्मसंस्थापनेचे महान कार्य करण्यासाठीच या नवनाथांचा अवतार झाला होता श्रीपादप्रभूंचे हे नवनाथांच्या जन्मसंबंधीचे आश्चर्यजनक विवेचन ऐकून आम्ही मंत्रमुग्ध होऊन गेलो होतो आम्ही प्रभूंच्या चरणी वंदन करून त्यांचा जय जयकार केला यानंतर मी प्रश्न केला प्रभू नवनाथांचे अवतार हे नवनारायणाचे अंश अवतार आहेत असे आपण सांगितले नवनाथ आणि नवनारायण यामध्ये काही फरक आहे काय आमच्याकडे आपल्या दिव्य प्रेमळ दृष्टीने पाहत श्रीपाद प्रभूंनी मंद हास्य केले आणि म्हणाले श्रोत्यांनो समस्त सृष्टीच्या महासंकल्पाचे स्वरूप मीच आहे देवी देवतांनी कार्य करण्याचे संकल्प सुद्धा माझ्या महासंकल्पाचे अंश मात्र असतात या अंश मात्र संकल्पांना थोडेफार स्वातंत्र्य असते हे स्वातंत्र्य शेतातील झाडाला दोरीने बांधलेल्या गायीस चढण्यासाठी जेवढे स्वातंत्र्य असते तसेच असते तसेच धर्मसूत्रांना अनुसरून अवतारांना स्वेच्छा दिली जाते संकल्प मात्र मूळ तत्वातूनच येतात त्यांचे योग प्रकारे नियंत्रण करणे हे अंश अवतारातले कार्य असते कोणतीही समस्या निर्माण झाल्यास अंशावतार त्या समस्येच्या निराकरणासाठी मूलतत्वाकडे निवेदन घेऊन येतात मूलतत्वाकडून अनुमती घेऊन जीवांचे कल्याण करतात या अंशावतारात राग लोभ मदमत्सर अहंकार असे मानवी दुर्गुण असतात यामुळे मूलतत्वाचे कार्यसमर्थता अंशावतारात सुद्धा आढळते या कारणामुळे अंशावतार आणि पूर्णावतार यात काही फरक नसतो श्रीपादश्री वल्लभांचा जय जयकार असो